श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा अधिपती मंगळ शनिवार 7 जून रोजी राशी बदलेल, ज्यामुळे काही राशींसाठी ते शुभ ठरू शकते. 5 राशीच्या लोकांच्या आयुष्यात सारं काही Mangal'मय असू शकते. ज्योतिषशास्त्रात मंगळ ग्रहाला खूप महत्त्वाचे मानले जाते. जर कुंडलीत मंगळ दोष असेल तर जीवनात अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. जर मंगळ नीचस्थानात असेल तर पैशाचे नुकसान आणि अपघात होऊ लागतात. जर मंगळ अशुभ असेल तर जीवनात मोठ्या समस्या उद्भवतात. मंगळ हा सूर्यास्तानंतरचा सर्वात महत्त्वाचा ग्रह मानला जातो, ज्याला लाल ग्रह असेही म्हणतात. ग्रहांचा सेनापती म्हटला जाणारा मंगळ एका राशीतून दुसऱ्या राशीत वेळोवेळी प्रवेश करत राहतो. अशा परिस्थितीत मेष राशीपासून ते मीन राशीच्या लोकांवर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होत राहतात. जून महिन्यात मंगळ कधी राशी बदलेल? जून महिन्यात मंगळ ग्रह राशी बदलेल. मंगळ ग्रह सूर्याच्या राशीत भ्रमण करेल आणि याचा सर्व राशीवर शुभ आणि अशुभ परिणाम होऊ शकतो. वैदिक पंचांगानुसार मंगळ 7 जून शनिवारी पहाटे 2:28 वाजता सिंह राशीत भ्रमण करेल. कोणत्या 5 राशींच्या जीवनात यामुळे भाग्य येऊ शकते याबद्दल आपण जाणून घेऊयात. यामध्ये पहिली रास आहे ती मेष. मेष राशीसाठी मंगळाचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. व्यापारी देखील व्यवसायात नफा कमवू शकतात. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. संबंध सुधारू शकतात. आपल्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही तुमचे ध्येय गाठण्यासाठी योजना बनवू शकता. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळू शकेल. पुढची रास आहे ती वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा सिंह राशीत प्रवेश हा वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगला असेल. आपल्या उत्पन्नात वाढ होण्यासोबतच पदोन्नतीची शक्यता देखील असेल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ सहकार्याकडून तुम्हाला प्रशंसा मिळू शकते. तुम्ही नवीन काम सुरू करण्याची योजना आखू शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ चांगला राहील. जे काम तुम्ही बऱ्याच काळापासून पूर्ण करू शकला नाही ते पूर्ण होईल. आपले नातेसंबंध सुधारतील आणि नाते अधिक मजबूत होईल. व्यवसायात नफा होऊ शकतो, फक्त निष्काळजी राहू नका.
पुढची रास आहे ती कुंभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांसाठी मंगळाचा सिंह राशीत प्रवेश खूपच शुभ राहील. पैशाशी संबंधित फायदे होऊ शकतात. नातेवाईक येत जात राहतील. कुटुंबातील सदस्याशी संबंध सुधारू शकतात. नवीन कामात रस वाढेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. कामाच्या बाबतीत तुम्हाला यश मिळू शकते. तुम्ही भविष्याबद्दल विचार कराल आणि नवीन योजना बनवाल, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी देखील होऊ शकता. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेले काम पूर्ण होईल. आर्थिक परिस्थिती सुधारणा होण्याची शक्यता आहे. आपला आत्मविश्वास वाढू शकतो. पुढची रास आहे ती तूळ रास. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांसाठी मंगळाच्या राशीतील बदल फलदायी ठरू शकतो. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला मिळू शकेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य मिळेल. जोडीदाराशी चांगला समन्वय राहील. तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुम्ही भविष्यासाठी योजना आखाल आणि त्यात यशस्वी व्हाल. नवीन जबाबदाऱ्या सोपवल्या जाऊ शकतात आणि त्या चांगल्या प्रकारे पार पाडल्या जातील. आपला आत्मविश्वास वाढेल. पाचवी रास आहे ती सिंह रास. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाच्या राशीत होणारा बदल सिंह राशीसाठी सकारात्मक ठरू शकतो. तुम्ही तुमच्या परस्पर नात्यात गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला यशही मिळेल. घरात आणि कुटुंबात शांतीचे वातावरण राहील. धार्मिक कार्यात आपला रस वाढेल. उत्पन्नात मोठी वाढ होण्याची संधी मिळेल. नवीन सुविधा उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही नवीन काम सुरू करण्याचा विचार करू शकता. तुमचा तुमच्या कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. अशा तऱ्हेने मित्रांनो, ग्रहांचा अधिपती मंगळ या 5 राशींसाठी जूनमध्ये शुभ असणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.